माणसानं. दर तीन महिन्याला एक डोस. तुम्ही तोंडावर नका बोलू, फरक पडत नाही, पडतो झटका बसतोच. मी आणि मला तर तुम्ही म्हणणार नाही स्तुती म्हणून नाही, पण आमच्या बोलण्याचा पाच पंचवीस टक्के फरक झालाय. काय मत आहे तुमचं? असं जर दोन चार वर्ष मी टिकलो पाहिजे, फरक होणार. आणि मग आला नाही फरक. हा, त्या पुरीच्या बापानं ऐकलं इंदुरीकरचं कीर्तन, आणि इंदुरीकरनं पुरीचे बापच का सवली कीर्तनात, त्या डोक्यात फिट बसलं ते. तू घरी गेला पुरीला म्हणलं इकडे कीर्तन ऐकून आलोय, डोकं गरम आहे, तू त्या पोऱ्याबरोबर जर दिसली ना बरं मेलीच तू, मेलीच, पुढचं सांगत नाही आता, मेलीच. ती पोरगी गेली, त्या पोराला म्हणली मा नाद सोडून दे, मा बाप पिसाळलाय, आता त्याच्या डोक्यात टक बसलाय, मला तर रिपीट करीन पण तुला तर भोगशीलच पाय, विचार करून तू. त्याच्या डोक्यात फरक आला. तो पोऱ्या म्हणला तू माझी नाही ना, माझी नाही ना तू, कुणाचीच नाही. ती म्हणली कोणची होईन पण तुझी नाही होणार, असा अंदाज आलाय मला. तो म्हणला नाही तुम्हारे बिना मैं जी नाही सकता. ती म्हणली कवाय मर पण ते जमणार नाही. आता तो पोरगा ही गोष्ट कोणाला सांगणार? त्याच्या आईला. तो आईकडे गेला ना, आईला म्हणला मम्मी सांगून टाकतो, आमचं नवीपासून प्रेम होतं, ठरेल होतं सगळं, पण आता तिचा बाप बिघडलाय, मला तर फटकील असतो, पण तू एक कर, पप्पांना सांग आणि पप्पांना सांग आणि तिच्या बापाची गाठ घे, आणि पप्पांना सांग आणि बापाची गाठ घे, तुला सुनही होईल आणि इज्जतही राहील. हे म्हणणं कोणचं आहे? पोराचं. कोणाला? आईला. आणि तिला पटतं पोराचं, पोराचं पटतं तिला, पोराचं पटतं, पोरीचं पटतं. पुढचं बोला ना पटकन. फक्त नवऱ्याचं पटत नाही तिला, बाकी पोराचं पटतं. ती म्हणली खरंय खरंय बरं का, इज्जत झाकून राहील. आणि पोरीचंही पटतं तिला. पोरगी म्हणली मम्मी पप्पा जरा पोरग शोधायला लागलेत मला, मागून अपमान होण्यापेक्षा त्यांना म्हणा शोधू नका, फक्त पैशाची तयारी ठेवा, फायनल आहे. तिला पटतं ते. ती म्हणते ते खरंय काय, प्रेम ते प्रेमच. आणि तो पोऱ्या ती बाई गेली नवऱ्याला सांगायला, आपलं पोरगा असं असं नादी लागलंय पा. त्यानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकलं होतं पोऱ्याच्या बापानं. तो बोलला नाही काय, असा पाहत राहिला तिच्या पाच मिनिटं. तिने सांगितलं बा करून टाका ती पोरगी, आपल्याला इज्जतही जाय राहील घराची. त्यानं काय नाही अशी बाई मागं केली आणि पाच सहा बायकोच्या ठेवून दिल्या निभार. तिला चक्करच आली. ती म्हणली चाळीस वर्षात यांना हन्न नव्हतं, याला झालं काय?
हा एका कीर्तनात एवढा बिघडला कसा? त्या पोरानं ओळखलं, आपली आई रिपीट केली म्हणले हो आपला कार्यक्रम होणार. ते पोरग गेलं निघून आणि मित्रांना म्हणला टेन्शन. मित्र म्हणले रिलॅक्स रिलॅक्स, टेन्शन नाही घ्यायचं. नाईन्टी डिप्लोमॅट हन. आणि दारू प्यायल्यावर काय होतं माहिती का महाराज? पोपटानं दुस्ती केली वाघ अशी, पोपटानं पोपटानं वाघ अशी दुस्ती केली आणि वाघानं डुकर अशी दुस्ती केली. ते पोपट आजारी पडलं आणि मेलं. त्या टेन्शनमुळं वाघही मेलं आणि डुकरही मेलं. तिघही एका जागेवर गाडले आणि त्या जागेवर झाड उगलं. ते झाड होतं मोहाचं. दारू पाडी त्या मोहाची. म्हणून दारुड्या माणूस पोपटावानी बोलतो, वाघावानी डरकाळ्या फोडितो आणि डुकरावानी लोळतो त्या झाडाचा दोष. ते आलं होतं पोर, ते म्हणलं बाप आपला बिघडेली, पण तो म्हणला बापाची जिरवणार, प्रेमापुढं बापाचा काय विषय. त्यानं औषध घेतलं पण ते पेलं नाही, हुशार होतं ते. वटाला लावलं, पेलं नाही. पोराच्या आईनं पाहिलं, पोरानं औषध घेतलं, तिने ते बांगड्या कोणीकडून पदर कोणीकडून तोंड झोडीतच आली. नवऱ्याला म्हणली झालं ना समाधान, गेलं ना पोर, घेतलं ना त्यानं औषध, तू काय बोलला नाही. पण तिच्या पहिली झापड निवार होती, त्यामुळे ती लांबच उभी राहिली, जवळ नाही गेली. पहिले तिच्या फटके निवार बसेल होते, ती फक्त त्याच्या पाहत राहिली. पटलं ना तुम्हाला, झालं ना माना जागं, झालं ना माना जागं. तो म्हणला मेलं नाही ना, मेलं नाही ना अजून, होईल परत, थोडं लांबल पण होईल. पण तू जर भुकली ना, तू मेलीस. ती म्हणली आता काय करावं, त्याला काहीच फरक पडा ना या माणसाला एका कीर्तनात. आणि ते पोरानं ओळखलं आपल्या बापाला औषधही लागू पडा ना, म्हणजे कार्यक्रमच बिघडला. आणि अजून दोन कीर्तन ऐकले होतं बाप काही करील. ते पोर घाबरलं, त्याला औषध चोळेल होतं, ते आलं बापा पुढं, घाम आला त्याला, मरण आहे महाराज, काही झालं तरी माणूस मरणाला ते आलं आणि बापा पुढं राहिलं. बापानं अशी बाई मागं केली आणि चार पाच त्याच्यात ठेवून दिले निवार. तो म्हणला बापा पाया पडतो, मी पेलोच नाही हो, तर चो फक्त चोळलंय, तुम्ही मारू नका. गपची बास, गपची बास, बोलूनच देईना बाप त्याला, मुतलंच ते दोन झापडीत. आणि त्यांनी आलं डॉक्टर, डॉक्टरनं क्वार्टर आणली होती, आणि घाटलं डॉक्टरनं त्याला आतल्या खोलीत, आणि बेल्ट काढला कमराचा, तीन बेल्ट दिले, गपक्यात भरलं मागून ते.
तो डॉक्टरला म्हणला फक्त डॉक्टर एखादा शब्द मला गपची बास. तो म्हणला त्या पोरीला तिकडं आग लागू द्या, ते घरही जळू द्या, मोर द्या, मी पेलोच नाही हो, मला बोल. गपची बास, पेशंट धुतल्याशिवाय रिपोर्ट येत नाही. गपची. अहो तो म्हणला मला गपची बास. अहो तो बोलूनच द्यायना डॉक्टर. अहो मरणाचं रिपीट केलं त्याला. तो म्हणला फक्त एक मिनिट हाणायचं बंद करा, मग ऐकू. गपची बास, आता शिकतो तुला वरून धुतलंय, आता तुला आतून धुवायचं. अहो तो म्हणला मी गपची बाप, झोप पालथा पालथा झोप. अहो तो म्हणला मी झोप पालथा. दोन तीन नर्स आणि दोन चार कंपाऊंडर त्याला दाब आहे, पालथा झोप. कंपाऊंडरला सांगितलं आण रे नळी मागून घाल. घातली नळी मागून. असं बॉम्बलायचं ते खाटा सकट. गपची बास, आतला रिपोर्ट आल्याशिवाय फायनल नाही. जेव्हा इकडून नळी काढली तेव्हा ते शांत झालं. दोन तीन दिवसांनी पोरीचा फोन आला, त्यानं मोबाईलच फेकून दिला. म्हणला नको आता इकडून नळी घालतीन आणि इकडून काढतील. हे फाशी तुमच्यापैकी कोणी औषध घ्यायला असेल तर त्याला विचारा फक्त कस काय. त्याला फक्त म्हणायचं परत घेतो का औषध? शेण खावा शेण, पण औषध नको. चिंता करायची नाही महाराज, काळ बदललाय आता. आता कीर्तनवारी काय काय काळ फार बदलला आता. हे डावे श्राद्ध फक्त आता लोक डावे सुद्धा बंद होणार आहेत आता. डाव्याचा आता पॅकेज निघणार बामणाला, डायरेक्ट पॅकेज. कावळाही तूच आण, भातही तूच शिजवून, चमनही तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याचं कर. अहो महाराज आता जाऊ द्या. ए दहाव्याला थोडी प्रवचन सुरू झाल्यामुळे निदान माणसं बसायला तरी दहा मधले चार माणसं का होईना पण प्रवचन ऐकतात. आता लोकांनी काय फक्त काय केलंय वर वर. आता सध्या बोबाचा बोबाटे काय केलं लोकांनी, बोबाटा दुष्काळ पडला बा. दुष्काळच नाही, हे भांडवल आहे. कायचा दुष्काळ आहे महाराज? कायचा दुष्काळ काच आहे? पाच वर्ष झाली लोक घरचं पाणी पिईन. दहाव्याला जार, मौतीला जार, बारशाला जार, पाचीला बार जार. कुठं पाण्याचा दुष्काळ आहे? दुष्काळ फक्त दोघांना नाही महाराज, एक शेतकरी आणि दोन त्याच्या दारातली गाय. चौथा कोणाला दुष्काळ आहे? तिसऱ्याला. या फक्त लबाड्या चालल्यात. काय दुष्काळ आहे महाराज? वीस किलोमीटर वरून लोक लॉन्स घ्यायला शिर्डीला येतात. वीस किलोमीटर खेड्यातला शेतकरी लॉन्सला लग्न शिर्डीला आणतोय. साखरपुडा सुद्धा वाट्यावर करीन तो. इतकी उताटल्यात लोक, काय पैशाला उता आलाय त्यांना. महाराज तुम्ही विचार करा, आपल्याकडं एक रुपयात लग्न किती वर्षापासून आहेत?
पंधरा वर्ष झाली, अजून आपल्या लोकांना त्याची किंमत कळली नाही. पैसाच मोकारो. आता हे साईडची जी गाव आहेत ना शिर्डीच्या, जसं प्यायला पाणी नाही, पण वट्ट्यावर साखरपुडे सुद्धा करती नाही. साखरपुडे कुठे त्यांचे?
Lawns.
Highway touch lawns, Shirdi मोकळं नाही, कोपरगाव लॉन्स, पाच पन्नास याडपटण यायची, सगळं टाईट होतंय, फक्त पैशाचा नाश. आणि कोण म्हणलं दुष्काळ पडलाय? का जर दुष्काळ पडलाय? दुष्काळच नाही, दुष्काळ जर पडला असता तर पैशाचा तुटवडा भासला असता ना. साखरपुडे महाराज पाया पडतो तुमच्या, इंदुरीकर मरल ना, म्हणजे मरणार नाही पाच पंचवीस वर्ष, पण निदान पैशाचा वापर तर नीट करीता. आज ऐंशी टक्के पैसा लागणार मधला बोगस आहे. सगळ्या लोकांका मोबाईल आहे, काय पत्रिका छापायची गरज आहे आता? एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळलं ना तुझ्या घरी कवा तमाशा आहे. पाचशे नावं छापीतून उन्हात पत्रिका वाटीत बोंबलं तिंडतो नालाय का? ज्याला त्याला कळलं पाहिजे ना, ते पैसा वाचणार नाही. आता सगळ्या लोकांनी शिर्डी परिसरातल्या सगळ्या लोकांनी यावर्षी जर संकल्प केला, दुष्काळ पडलाय ना, लग्नांमधले फेटे सत्काराचे पैसे बंद करायचे आणि ते पैसे चांगल्या कामासाठी वापरायचे. तुम्ही शंभर रुपयाचा फेटा घेण्यापेक्षा दहा रुपयेच वाचवा, त्याच्यात फायदा आहे का नाही? लग्नांमध्ये तुम्ही फेटे बांधता तर किंमत करता माणसाची. समजा माझ्या बरोबर एखादा माया गाडीत आलात बरोबर तुमच्या लग्नाला, इंदुरीकर थोडं बरं आहे म्हणून तुम्ही मला फेटा बांधता, माझ्या संग आला तो दरोडेखोर आहे का? मग तुमच्या श्रीमंतीला काय आग लावता? बांधायचे फेटे तर अख्ख्या वराडाला आचार्यान बँडवाल्या सगट, नाही तर मग एकालाही नाही. अहो एका शहाण्या माणसानं माईकवर सगळ्यांचे आभार मानावा, संपला विषय. कशातही पैसे घालीत बसायचे बावळटासारखं, आणि मेलील लोक त्याच्या बाई कशातही पैसे ते बंगरी बुंगरी. आता डीजे लावले ना कुठं डीजे, लग्न साधे केले तरी मुलं होतात हो. त्याला असं नियम आहे का डीजे लावल्यावर सटा सटा होते? बावळ्याचा बाजार. आता एक फाजील पद्धत आली आपल्याकडं, फाजील फाजील पद्धती आहे. सत्कार ही पद्धत कशी? फाजील. आशीर्वाद फाजील. आणि भाषण करणारे लोक त्यांना ठेवा. लग्नांमधले भाषणं तुम्ही टाळीचा, लोक लय वाईट बोलते मारा खाली बसलेले. आपल्याला वाटतं लोक आपलं भाषण ऐकत आहे. नाही नाही, सव्वीस जानेवारीचं भाषण पोरं का म्हणून ऐक.